वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी एक लेटर बॉम्ब टाकलाय. उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांना उद्देशून त्यांनी पत्र लिहिलं. यात त्यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पण ती इच्छा व्यक्त करताना एक अट घातली. अट आहे महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांचं समसमान वाटप. म्हणजे काय, तर चार पक्ष लोकसभेच्या बारा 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 अशा एकूण अठ्ठेचाळीस जागा लढतील असा प्रस्ताव त्यांनी आघाडीतील नेत्यांसमोर ठेवला. हा फॉर्म्युला प्रॅक्टिकल आहे आणि फ्री सुद्धा आहे असा दावा देखील त्यांनी या पत्रात केला. हा प्रस्ताव स्वीकारला जाईल की नाकारला जाईल हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. प्रकाश आंबेडकर कशाच्या जोरावर बारा जागांची मागणी करतायत आणि त्या कोणत्या जागा असू शकतात, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC MARATHI. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. प्रकाश आंबेडकर कशाच्या जोरावर बारा जागांवर दावा करतायत हे पाहूया. वंचित बहुजन आघाडीच्या कामगिरीबद्दल माहिती घ्यावी लागेल. वंचित बहुजन आघाडीने दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सत्तेचाळीस जागा लढवल्या होत्या, तर त्यांचा सहयोगी पक्ष एम I am न एक जागा लढवली होती. एम I am न छत्रपती संभाजीनगरची जागा जिंकली होती, तर वंचितनं आपल्या सगळ्या जागा हरल्या होत्या. सर्व जागावर पराभव झाला असला तरी वंचितनं एक्केचाळीस लाख मतं घेतली होती. नवीन पक्ष स्थापन करून त्यांनी पहिल्याच निवडणुकीत सात टक्के मतं मिळवली होती. वंचितचा जो मतदार आहे तोच मतदार काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचा देखील होता. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अशा अकरा जागा होत्या तिथे वंचितच्या उमेदवारांना आघाडीच्या उमेदवारांचा पराभव करण्या इतकी मतं घेतली होती. त्यामुळे आघाडीच्या नेत्यांमध्ये वंचित बद्दल प्रचंड नाराजी होती. हे झालं भूतकाळाचं. पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडली आहे. दोन्ही पक्षातील बहुतांश आमदार हे सत्तेत आहेत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांना आता वंचितच्या मताची गरज आहे, याची वंचित आघाडीला पूर्णपणे कल्पना आहे. यामुळेच वंचित आघाडी देखील बारा जागांवर अडून बसली आहे. पण वंचित दावा करत असलेल्या बारा जागा कोणत्या असू शकतात, प्रकाश आंबेडकर दावा करतील अशी पहिली जागा आहे ती अकोल्याची. अकोला प्रकाश आंबेडकर यांचा होम टर्फ. आतापर्यंत प्रत्येक वेळा याच लोकसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढत आलेले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव साली याच मतदारसंघातून ते लोकसभा निवडणूक जिंकले होते. पण त्यानंतर त्यांना एकदाही ही निवडणूक जिंकता आलेली नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर अकोला आणि सोलापूर अशा दोन मतदारसंघातून उभे राहिले होते. अकोल्यात त्यांना सुमारे पंचवीस टक्के वोट शेअर सह दोन लाख अठ्याहत्तर हजार मतं मिळाली होती. ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. विजयी उमेदवार भाजपचे संजय धोत्रे यांना जवळपास पाच लाख चोपन्न हजार मतं मिळाली होती. तर काँग्रेसचे उमेदवार पटेल यांना जवळपास दोन लाख चोपन्न हजार मतं मिळाली होती. त्यामुळे वंचित आघाडी या इंडिया आघाडीत सहभागी झाली आणि त्यांचा अकोला सीट मिळाली तर ते निश्चित या जागेवर चांगली लढत देऊ शकतात. त्यानंतर दुसरा मतदारसंघ असेल सोलापूरचा. सोलापूर हा एस सी राखीव मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसला प्रकाश आंबेडकर यांनी दुसरी सीट म्हणून याच मतदारसंघातून निवडणूक लढली होती. त्यावेळी प्रकाश आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती. ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले.
आंबेडकर स्वतः निवडणूक हरले असले तरी त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव करण्यात महत्वाची भूमिका बजावली. भाजपचे विजयी उमेदवार सिद्धेश्वर महाराज यांना जवळपास पाच लाख पंचवीस हजार मतं मिळाली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले सुशीलकुमार शिंदे यांना तीन लाख सहासष्ट हजार मतं मिळाली होती. सुशीलकुमार शिंदे यांच्या पराभवाची मार्जिन जवळपास एक लाख अठ्ठावन्न हजार इतकी होती. बरोबर तेवढंच किंवा त्यापेक्षा थोडं जास्त मत प्रकाश आंबेडकर यांना पडले होते. एक लाख सत्तर हजार मत मिळाली होती. त्यामुळे काँग्रेस आणि वंचित यांच्यामध्ये या जागेवरून चांगलाच वाद होऊ शकतो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या मतदारसंघात एस सी प्रवर्गातील मतदारांची संख्या सोळा टक्क्याच्या आसपास आहे, तर एस टी प्रवर्गातील मतदारांची संख्या आहे ती तीन टक्के, तर मुस्लिम मतदार आहेत बारा टक्के. त्यामुळे काँग्रेस आणि वंचित या दोन दोघेही या जागा आपल्याकडे ठेवण्यासाठी रस्सीखेच करताना दिसते. तिसरी जागा ज्यावर वंचित आघाडी दावा करू शकते ती आहे सांगली लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात मागच्या वेळी वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी वंचितला राज्यातील सर्वाधिक जवळपास तीन लाख मतं याच मतदारसंघातून मिळाली होती. दोन हजार एकोणवीस मध्ये भाजपचे विजयी उमेदवार संजय काका पाटील यांना पाच लाख नऊ हजार, तर स्वाभिमानी पक्षाच्या विशाल पाटील यांना चार लाख चौचाळीस हजार जवळपास मतं मिळाली होती. वंचितच्या उमेदवारामुळे तिथे देखील आघाडीचा उमेदवार पडला होता. सांगलीत एस सी मतदारसंघाची मतदारांची संख्या जवळपास चौदा टक्के, तर मुस्लिम मतदार साडेसात टक्के, एस टी मतदार आहेत एक टक्का. पण या मतदारसंघात धनगर मतदारांची संख्या देखील लक्षणीय आहे. पण गोपीचंद पडळकर आता भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे वंचितकडे येथे मजबूत असा उमेदवार नाही. पण दोन हजार एकोणावीस साली देखील वंचित सामान्य लोकांना उमेदवारी देऊन अनेक ठिकाणी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकांची मतं मिळवली आहेत. चौथी जागा आहे ती म्हणजे हिंगोली. दोन हजार एकोणावीस साली हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे हेमंत पाटील दोन लाख सत्याहत्तर हजार पेक्षा जास्त मतांनी निवडून आले होते. त्यांना पाच लाख शहाऐंशी हजार मतं मिळाली होती. तर काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांना तीन लाख आठ हजार मतं मिळाली होती. या निवडणुकीत सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं ते वंचितचे उमेदवार मोहन राठोड यांनी. ऐनवेळी बाहेरून येऊन त्यांनी जवळपास एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं मिळाली होती. या मतामुळे काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव रोखता आला असता तरी वंचित यांनी हिंगोली लोकसभेत आपला प्रभाव टाकून दिला होता. हिंगोली लोकसभेत पंधरा टक्के एस टी, तेरा टक्के एस टी मतदार आहेत. हिंगोलीचे सध्याचे खासदार शिंदे गटात गेलेले आहेत. सुभाष वानखेडे दोन हजार एकोणवीस साली ऐनवेळी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आले होते. ते सध्या ठाकरे गटात आहेत. ठाकरे गटाचा येथे मजबूत उमेदवार नाहीये, त्यामुळे ही जागा वंचितला सोडली जाऊ शकते. वंचितला ही जागा सुटली तर वंचितचा उमेदवार येथे देखील चांगली लढत देऊ शकतो. पाचवी जागा बुलढाण्याची. बुलढाणा लोकसभा दोन हजार एकोणवीस साली शिवसेनेचे प्रतापराव जाधव या ठिकाणी जवळपास एक लाख तेहतीस हजार मताधिक्याने निवडून आले होते. त्यांना पाच लाख बावीस हजार मतं मिळाली होती. तर राष्ट्रवादीचे डॉक्टर शिंगणे यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली होती. वंचितचे उमेदवार बळीराम शेळसकर यांना एक लाख बहात्तर हजार मतं मिळाली होती.
राष्ट्रवादीची वंचित सोबत जर युती असती तर राष्ट्रवादीचा उमेदवार इथे सुद्धा निवडून येऊ शकला असता. इथे वंचितनं सुमारे पावणे दोन लाख मतं घेऊन आपला दावा मजबूत केला होता. आता जेव्हा जागा वाटपाची चर्चा होईल तेव्हा वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघाची मागणी करू शकते. त्याचं कारण म्हणजे या मतदारसंघातील मतदार एकोणवीस टक्के हे एस सी आहेत, तर एस टी पाच टक्के आणि मुस्लिम बारा टक्के आहेत. आघाडी झाली तर ते या मतदारसंघात चांगली लढत देऊ शकतात. यानंतरची सहावी जागा आहे नांदेडची. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा पराभव होण्यात वंचितची महत्वाची भूमिका होती. नांदेडमध्ये विजयी उमेदवार प्रताप विजयी उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना चार लाख सत्याऐंशी हजार मतं मिळाली होती, तर अशोकराव चव्हाण यांना चार लाख सत्तेचाळीस हजार, तर अशोकरावांचा जवळपास चाळीस हजार मतांनी पराभव झाला होता. तेच आपण वंचितचे उमेदवार यशपाल भिंगे यांना मिळालेली मतं पाहिली तर त्यांना एक लाख सहासष्ट हजार मतं मिळाली होती, जी मतं यावेळी काँग्रेसच्या उमेदवाराला मिळू शकली असती आणि ती मतं जर वंचितच्या उमेदवाराने घेतली आणि काँग्रेसचा एक दिग्गज नेत्याचा पराभव झाला. नांदेड लोकसभा मतदारसंघाची रचना पाहिली तर इथे वीस टक्के एस सी, सहा टक्के एस टी आणि चौदा टक्के मुस्लिम मतदार आहेत. जातीय समीकरणे पाहता वंचित ही जागा मागण्याची शक्यता नाकारता येत, पण काँग्रेस ही जागा सोडण्याची तयारी दाखवेल का हा महत्वाचा प्रश्न आहे. वंचित मागू शकतो अशी सातवी जागा आहे परभणीची. परभणी मतदारसंघात सध्या ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव खासदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पाच लाख एकोणचाळीस हजार मतं घेतली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले राजेश विटेकर यांना चार लाख सत्त्याण्णव हजार मतं मिळाली होती. तर तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले वंचितचे उमेदवार आलमगीर खान यांना एक लाख पन्नास हजार मतं मिळाली होती. त्यांनी ही मतं राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांना मिळाली असती तर ते खासदार झाले असते. पण आता समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. सध्याचे खासदार बंडू जाधव ठाकरे गटात, त्यामुळे महाविकास आघाडीकडून त्यांनाच इथे उमेदवारी मिळू शकते. राजेश विटेकर अजितदादांसोबत आहे, त्यामुळे त्यांनाही उमेदवारी देखील पक्की मानली जाते. वंचितला ही जागा मिळवण्याची शक्यता फार कमी आहे. पण परभणी मतदारसंघात एस सी मतदारांची संख्या जी आहे ती चौदा टक्के आहे, एस टी दोन टक्के तर मुस्लिम बारा टक्के. त्यामुळे वंचितचा उमेदवार इथे जिंकण्याची चांगली संधी आहे. याच आधारावर वंचित इथे देखील दावेदारी सांगू शकते. वंचित दावा करू शकते अशी आठवी जागा आहे हातकणंगलेची. हातकणंगले मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली शिवसेनेचे धैर्यशील माने यांनी स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी यांचा शहाण्णव हजार मतांनी पराभव केला होता. शेट्टींच्या पराभवात वंचितचा उमेदवाराचा मोठा हात होता. दोन हजार एकोणीस साली धैर्यशील माने यांना जवळपास पाच लाख शहाऐंशी हजार मतं मिळाली होती, तर राजू शेट्टी यांना चार लाख नव्वद हजार मतं मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या अस्लम सय्यद यांना एक लाख तेवीस हजार मतं मिळाली होती. ही काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची मतं होती, पण वंचित वेगळी लढल्याने ही मतं वंचितकडे शिफ्ट झाली आणि राजू शेट्टी यांचा पराभव झाला. आता महाविकास आघाडीत शेट्टी आणि वंचित दोघेही असतील अशी चर्चा आहे. त्यामुळे ही जागा वंचितला मिळणार की स्वाभिमानी पक्षाला यावरून चर्चा सुरू आहे.
वंचित या जागेवर क्लेम करू शकतो, कारण या मतदारसंघात एस सी मतदारांची संख्या तेरा टक्के, मुस्लिम मतदार आहेत साठ टक्के, तर एस टी मतदार एक टक्का. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात या एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. एस सी समाज येथे आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम आहे, त्यामुळे वंचित या जागेवर देखील दावा करू शकतो. वंचित दावा करू शकतो अशी नववी जागा लातूरची. लातूरची जागा एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे, त्यामुळे वंचित या जागेवर दावा करू शकतो. यासाठी अजून एक कारण दिलं जातं, ते म्हणजे वंचितच्या उमेदवारांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इथून एक लाखापेक्षा जास्त मतं घेतली होती. भाजपचे सुधाकर शिंगारे यांनी दोन हजार एकोणीसला सहा लाख एकसष्ट हजार मतं मिळवली होती, तर काँग्रेसचे मच्छिंद्र कामन यांना तीन लाख बहात्तर हजार मतं मिळाली होती, तर वंचितच्या राम गारकर यांना एक लाख बारा हजार मतं मिळाली होती. लातूर मतदारसंघात एस सी समाजाची संख्या जवळपास वीस टक्के आहे, एस टी दोन टक्के तर मुस्लिम बारा टक्के. याशिवाय काँग्रेसकडे येथे मजबूत असा उमेदवार नाहीये, त्यामुळे ते देखील वंचितला ही जागा देऊ शकतात असं बोललं जातं. आता दहावी जागा अमरावतीची. अमरावती हा मतदारसंघ देखील एस टी समाजासाठी राखीव आहे. दोन हजार एकोणीस मध्ये नवनीत राणा या काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या पाठिंब्यानं इथून अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांनी शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचा जवळपास तीन लाख सत्तर हजार मतांनी पराभव केला होता. इथे वंचितच्या उमेदवाराला पासष्ट हजार मतं मिळाली होती. आनंदराव अडसूळ सध्या राजकारणात सक्रिय नाहीयेत, पण त्यांचा मुलगा अभिजित अडसूळ शिंदे गटात सक्रिय आहे. नवनीत राणा देखील महायुतीकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडून इथे मजबूत असा उमेदवार नाहीये, त्यामुळे या जागेवर वंचित दावा करू शकतो. हा मतदारसंघ अकोल्याच्या बाजूला आहे, त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा येथे संपर्क आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत आरपीआयचे रामकृष्ण गवई इथूनच निवडून आले होते. अमरावतीत एकोणीस टक्के समाज हा एस टी समाज आहे, तर चौदा टक्के मुस्लिम समाज आहे. एकोणीस टक्के वंचितच्या झेंड्याखाली आला तर हे सगळे समाज एकत्र येऊ शकतात आणि वंचित या जागेवर देखील दावा करण्यासाठी एक पुरेसं कारण आहे. अकरावी जागा गडचिरोलीची. गडचिरोली चिमूर हा एस टी प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघ. दोन हजार एकोणवीस साली इथून भाजपचे अशोकराव नेते विजयी झाले होते. त्यांना पाच लाख वीस हजार मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या डॉक्टर नामदेवराव मुसंडी यांना चार लाख बेचाळीस हजार, काँग्रेसचे मुसंडी यांचा सत्याहत्तर हजार मतांनी पराभव झाला होता. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले वंचितचे डॉक्टर रमेश कुमार गजबे यांना एक लाख अकरा हजार मतं मिळाली होती. काँग्रेसची वंचित सोबत आघाडी असती तर कदाचित तेही ही जागा देखील जिंकू जिंकू शकले असते. आता आघाडी झाली तर वंचित या जागेवर देखील आपला दावा सांगू शकतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून जोगेंद्र कवाडे निवडून आले होते. यासाठी कारण दिलं जातं. जातीय समीकरणाचा या मतदारसंघात एस टी समाजाची संख्या ही तीस टक्के, त्या खालोखाल एस टी समाजाची संख्या ही बारा टक्के, तर मुस्लिम मतदार आहेत अडीच टक्के. त्यामुळे हे पंचेचाळीस टक्के मतदान जर एकत्र आलं तर इथे देखील भाजपचा सहज पराभव केला जाऊ शकतो अशी वंचितला आशा आहे. त्यामुळे त्यांची दावेदारी तिथे देखील मजबूत आहे.
बारावी आणि शेवटची जागा असू शकते ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरची निवडणूक दोन हजार एकोणवीस मध्ये सर्वाधिक चर्चिली गेलेली निवडणूक होती. एम I am न तेलंगणा बाहेर पहिल्यांदाच इथे आपला खासदार निवडून आणला होता. एम I एमच्या इम्तियाज जलील यांनी तीन लाख एकोणनव्वद हजार मतं मिळवली होती, तर शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार मतं मिळाली होती. अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं घेऊन खैरेंचा पराभवाला हातभार लावला होता. इथे जलील यांना वंचित आघाडीची खूप मदत झाली, कारण याचं कारण म्हणजे या मतदारसंघात एस सी मतदारांची संख्या सोळा टक्के तर एस टी मतदार चार टक्के आणि मुस्लिम मतदार आहेत बावीस टक्के. आता वंचितची एम I am सोबत आघाडी तुटलेली आहे, त्यामुळे वंचित या जागेवर ताकदीने निवडणूक लढवणार हे नक्की. याशिवाय अशा कोणत्या जागा आहेत अशा कोणत्या जागा आहेत की यांच्यावर वंचित दावा करू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी D C Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.